रामकृष्ण हरी माऊली. आजच्या व्हिडिओमध्ये आपण ज्ञानेश्वरी अध्याय पहिला ओवी क्रमांक एकशे त्र्याहत्तर ते एकशे पंच्याहत्तरचा अभ्यास करणार आहोत. तरी सर्वांनी शांत चित्ताने ऐकावे ही नम्र विनंती. झुंजाची आवडी धरती परी संग्रामी वीर नव्हती, हे सांगेन राया प्रती काय संजय म्हणे. ओवींचा अर्थ पुढील प्रमाणे आहे. संजय धृतराष्ट्राला म्हणतो, हे राजा, अर्जुनाला झुंजाची किंवा युद्ध करायची ओढ तर मनापासून आहे, पण या विशिष्ट प्रसंगात तो वीर राहिला नाही. येथे वीर नव्हती याचा अर्थ अर्जुन भित्रा झाला असा मुळीच नाही, तर त्या क्षणी त्याच्यावर कारुण्याने आणि मोहाने मात केली होती. रणांगणावर समोर आपल्याच नातेवाईकांना पाहून त्याचे धैर्य, त्याचे शौर्य गळून पडले होते आणि तो अंतर्बाह्य विरघळून गेला होता. अर्जुनासारखा बलाढ्य जो योद्धा, ज्याला युद्धाचे व्यसन आहे, तोच आज युद्धापासून पाठ फिरवू पाहत आहे. येथे संजयाची दृष्टी महत्त्वाची आहे. संजय केवळ बाह्य घटना सांगत नाही, तर अर्जुनाच्या मानसिक द्वंद्वाचे यथार्थ दर्शन धृतराष्ट्राला घडवत आहे. हा तो क्षण आहे जिथून भगवद्गीतेच्या उपदेशाची खरी गरज निर्माण होते. जेव्हा अर्जुन दोन्ही सैन्याच्या मध्यभागी उभा राहिला आणि त्याने भीष्म द्रोणासारख्या आदरणीय व्यक्तींना समोर पाहिले, तेव्हा त्याच्या हातातील गांडीव धनुष्य गळून पडले. संजयाने हीच अवस्था या ओवीमधून व्यक्त केली आहे की जो जन्मतः झुंजार आहे तो आज युद्धाच्या रिंगणात अवीर झाला आहे. ऐका अर्जुन इतुके बोलिला, तव कृष्णे रथू पेलिला, दोही सैन्या माझी केला उभा तेने. या ओवींचा पुढील प्रमाणे अर्थ होतो. जेव्हा अर्जुनाने श्रीकृष्णाला विनंती केली की हे देवा, माझा रथ दोन्ही सैन्यांच्या मध्ये उभा कर, तेव्हा अर्जुनाचे हे बोलणे संपते ना संपते तोच भगवान श्रीकृष्णांनी रथाचे घोडे हाकले आणि तो रथ दोन्ही सैन्याच्या मध्यभागी अगदी मधोमध नेऊन उभा केला. हा क्षण युद्धाच्या प्रारंभातील अत्यंत महत्त्वाचा टप्पा आहे. इथूनच पुढे आपल्या समोर उभ्या असलेल्या नातेवाईकांना पाहून अर्जुनाला मोह होतो आणि त्याच्या मनात युद्धाविषयी संभ्रम निर्माण होतो. याच संभ्रमातून पुढे श्री भगवद्गीता जन्माला येते. ज्ञानेश्वर महाराज या प्रसंगाचे वर्णन इतक्या जिवंतपणे करतात की तो रथ खरोखरच आपल्या डोळ्यासमोर उभा राहिल्यासारखे आपल्याला वाटते. जेथ भीष्मा द्रोणादिक जवळिकेची सन्मुख, पृथ्वीपती अनेक बहुत आहाती.
या ओवीमध्ये जेव्हा अर्जुन रणांगणात दोन्ही सैन्याच्या मध्यभागी उभा राहतो तेव्हा त्याला समोर जे दृश्य दिसते त्याचे चित्रण केलेले आहे. अर्जुनाला समोरच्या बाजूला अगदी जवळ भीष्म पितामह आणि द्रोणाचार्य यासारखे महारथी उभे असलेले दिसले. त्यांच्यासोबतच इतर अनेक राजे महाराजे युद्धासाठी सज्ज होऊन सन्मुख उभे होते. या सर्वांना पाहूनच अर्जुनाच्या मनात मोह आणि कारुण्य निर्माण झालेले असते. ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम, ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम तुकाराम तुकाराम. बोला पुंडलिक वरदे हरी विठ्ठल श्री गुरु ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ महाराज की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय.